मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रोसिस Om गायकी Vidarbacha Om या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत मान्सूनवरती, म्हणजे मान्सूनची तारीख जाहीर झाली आहे, ते कधीपासून सुरू होणार आहे त्यावरती आपण आज चर्चा करणार. तर आपल्या चॅनलवरती जर नवीन आला असेल तर आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूला सबस्क्राईबचं बटन दिलेलं आहे आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात. नैऋत्य मान्सूनची जी तारीख आहे, म्हणजे पावसाळी मान्सूनची जी तारीख आहे ते हवामान खात्याने जाहीर केली आहे, ते आपण व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. त्याआधी आपल्याला पूर्वनियोजन करायचं आहे. तर पूर्वनियोजनामध्ये आपल्याला करायचं काय आहे, तर पूर्वनियोजनामध्ये आपल्याला आंतरमशागत करायची आहे. आपल्या शेताची काही आंतरमशागत राहिली असेल, काही जणांची नांगरणी राहिली असेल, काही जणांची कोळपणी राहिली असेल, काही जणांचं खात फेकणी राहिली असेल. आता काही भागामध्ये माती टाकणं चालू आहे, ती काही जणांची माती टाकणी राहिली असेल किंवा पसरवायची राहिली असेल, तर ती आंतरमशागत आपल्याला सगळ्यात आधी पूर्ण करून घ्यायची आहे. म्हणजे विषय काय होणार आहे शेतकरी मित्रांनो, की आपण जेव्हा पाणी पडल्याच्या नंतर पेरणी करू तेव्हा आपल्याला कुठल्याही प्रकारचा अडथळा यायला नको, म्हणून आपल्याला त्याआधीच पूर्ण आंतरमशागत करून घ्यायची. शेतकरी मित्रांनो, दरवर्षीपेक्षा यावर्षी जी पाऊस पडण्याची क्षमता आहे ती जास्त सांगितली हवामान विभागाने, म्हणजे एकंदरीत 105% क्षमता सांगितलेली आहे पाऊस पडण्याची. म्हणजे दरवर्षी आपला 70, 80 किंवा 100च्या जवळपास टक्के पाऊस पडत होता, पण यावर्षी 105% पाऊस पडण्याची शक्यता जी आहे ती हवामान विभागाने आपल्याला सांगितली. आणि नैऋत्य मान्सून जे आहे ते आपल्या इकडे येण्यास सध्या सुरुवात झालेली आहे. यावर्षी कोणकोणत्या महिन्यात जास्त पाऊस राहणार आहे? साधारणतः यावर्षी जून, जुलै आणि सप्टेंबर या 3 महिन्यामध्ये जास्त पाऊस राहणार आहे. त्यामुळे आपल्याला आपल्या पिकांची जी आहे ती काळजी घ्यायची आहे, दक्षता घ्यायची आहे. आणि या 3 महिन्यामध्ये इतका पाऊस राहणार आहे असं हवामान विभागाने सांगितलं आहे. 105% असा पाऊस यावर्षी सांगितलं. मान्सूनची जी डेट आहे शेतकरी मित्रांनो, ते 1 जून 2025च्या सुमारास सुरू होण्याची शक्यता जी आहे ती आपल्या महाराष्ट्राच्या हवामान विभागाने सांगितलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की 1 जून 2025 पासून मान्सून सुरू होईल, त्याआधी तुमचं सर्व पूर्वनियोजन करून घ्या. शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि पुढे कोणत्या टप्प्यावरती कोणत्या विषयावरती व्हिडिओ पाहिजे त्यासाठी खाली दिलेलं आहे ते कमेंट करा. धन्यवाद.